नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, नेहमीच आपल्याला नवनवीन साड्या घेणे आणि घालणे आवडतात. साड्यांमध्ये आपण नेहमी नवनवीन ट्रेंड पाहत असतो. तशाच आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला नवीन सॉफ्ट पैठणी सिल्क साड्यांचे कलेक्शन दाखवणार आहे. पैठणी साड्या या पैठणच्या येवल्याच्या प्रसिद्ध आहेत. या सॉफ्ट सिल्क पैठणी साड्या अंगावर घातल्यानंतर एकदम झोपून बसतात. या साड्यांवर खूप सुंदर असे गोल्डनमध्ये पैठणी ब्लाऊज मिळत आहे. या साडीचे काठसुद्धा खूपच सुंदर वेलानी किंवा प्राणी, फुले, फळे यांच्या नक्षीकामाने रेखाटलेले आहे. साडीवर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे. या साड्यांचे कलर कॉम्बिनेशन खूपच सुंदर आहे. साडीच्या पदराला लोटसमध्ये जरीचे विणकाम केलेले आहे. कारागीर आपला जीव प्राण ओतून या साड्यांवर नक्षीकाम करतात. या साड्या सध्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. साडीमध्ये गोल्डनमध्ये जरीबुट्टीसुद्धा आहे. एखाद्या लग्न कार्यासाठी अशी साडी तुम्ही नक्कीच घेऊ शकता. मैत्रिणींनो, या साड्यांचे कलर कॉम्बिनेशन अतिशय सुंदर आहे. तुम्ही या साड्या एखाद्या पार्टीवेअरसाठी किंवा लग्नासाठी नक्कीच घेऊ शकता. मैत्रिणींनो, या लेटेस्ट साड्यांचे कलेक्शन आवडले असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि या साड्या घ्यायला विसरू नका. ही साडी फक्त एक हजार रुपयामध्ये तुम्हाला मिळेल.